सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक Hriday Chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक <clears throat> विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड 231मध्ये पुन्हा एकदा आपले हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, बरेच विषय येतात गझलेमध्ये आणि त्या गझलेवर आपण चर्चा करतो. आज थोडीफार चर्चा आरोग्यावर करू. आपल्याला सम्यक व्यायाम, सम्यक विचार, सम्यक दृष्टी आणि सम्यक आरोग्य मिळणं आवश्यक आहे. चांगलं आरोग्य मिळावं हे प्रत्येकाची अपेक्षा असते. नाहीतर जीवनात मिळवलेली सर्व कमाई आरोग्यामध्ये जात असेल तर मग ते जीवन कुठल्या कामाचं? जीवनामध्ये अनेक गोष्टी येतात, घडामोडी येतात, पण आरोग्य फार आवश्यक आहे आणि चांगल्या आरोग्यासाठी चांगल्या सवयी लागणे आवश्यक आहे. जसं सकाळी उठणे, फिरायला जाणे, मोकळा श्वास घेणे, शुद्ध पाणी घेणे, शुद्ध अन्न घेणे. परंतु आज आपल्या समाजाचंच आरोग्य बिघडलेलं आहे. ना कुणाला शुद्ध अन्न मिळत, ना शुद्ध पाणी मिळत आणि शुद्ध विचार मिळत. विचारांचं प्रदूषण वाढलेलं आहे, अन्नाचं प्रदूषण वाढलेलं आहे, जिकडे तिकडे भेसळीचं राजकारण सुरू आहे आणि यामध्ये माणसाचं जगणं कठीण होत आहे. आणि चांगलं आरोग्य मिळणे हा माणसाचा मूलभूत अधिकार आहे. या आरोग्यावर मला एक आज गझल आठवली. त्या गझलेला शीर्षक आहे आरोग्य. ऐका. चांगले आरोग्य मिळणे आपला अधिकार आहे. चांगले आरोग्य मिळणे आपला अधिकार आहे. वैभवी आयुष्य जगणे हा खरा संसार आहे. चांगले आरोग्य मिळणे आपला अधिकार आहे. मिळविली दौलत तरीही गमवितो आजार मित्रा. मिळविली दौलत तरीही गमवितो आजार मित्रा. भेसळीच्या औषधांचा सारखा प्रतिवार आहे. चांगले आरोग्य मिळणे आपला अधिकार आहे. रात्रभर का जागणे अन खायचे वेळी अवेळी. रात्रभर का जागणे, रात्रभर का जागणे अन खायचे वेळी अवेळी. जीवना नियमावलीचा केवढा संहार आहे. चांगले आरोग्य मिळणे आपला अधिकार आहे. घ्यायला हा श्वास आणि प्यायला शुद्ध पाणी का मिळेना?
घ्यायला हा श्वास आणि प्यायला शुद्ध पाणी का मिळेना, वृक्षतोडीच्यामुळे हा पावसा प्रतिकार आहे. चांगले आयुष्य मिळणे आपला अधिकार आहे. वैभवी आयुष्य जगणे आपला अधिकार आहे. पंचशीलाचे अयोध्ये रोज मांसाहार करीती, पंचशीलाचे अयोध्ये रोज मांसाहार करती, बघ निरोगी जीवनाचा मंत्र शाकाहार आहे. चांगले <clears throat> आयुष्य मिळणे आपला अधिकार आहे. सद्विचाराच्या दिशेने ठरविते सम्यक प्रणाली, सद्विचाराच्या दिशेने ठरविते सम्यक प्रणाली, विश्व प्राणायाम करण्या मोकळा आचार आहे. चांगले आरोग्य मिळणे आपला अधिकार आहे. वादळे आली तरीही जन्मते क्षमता युगांना, वादळे आली तरीही जन्मते क्षमता युगांना, जीवदानाने पिढ्यांचा जन्मही बलदार आहे. चांगले आयुष्य मिळणे आपला अधिकार आहे. वैभवी आयुष्य जगणे हा खरा संसार आहे. चांगले आरोग्य मिळणे आपला अधिकार आहे. मित्रांनो, आरोग्य या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं का? नाही केलं ना? तर अवश्य करा, सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाच्या सुधारणा आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं, सुधारणांचं अवश्य पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद. नमो बुद्धाय. जय संविधान, जय भारत, जय आरोग्य.